महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि त्रिमूर्ती सरकारमधील दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना मी या ठिकाणी तिरू नदीवरील ऑटोमॅटिक नावाचे बॅरेजेस, आमचे उदगीर जळकोट तालुक्यातील मतदारसंघाचे आमदार आणि तत्कालीन मंत्री संजय बनसोडे साहेबांची या तिरू नदीवरील बॅरेजेसमध्ये भ्रष्टाचार रूपानं कामं करून बोगस बॅरेजेस उभा करण्याची किमया महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ लाडके देवेंद्र फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे की मी महाराष्ट्रामध्ये दोन वेळा भारतीय जनता पार्टीचा आमदार असताना आज तुम्हाला संजय बनसोडे साहेब, तत्कालीन मंत्री, यांची जादुई भ्रष्टाचाराची किमया या ऑटोमॅटिक तिरू नदीवरील 136 कोटी भ्रष्टाचाराचा हा घोटाळा तुम्हाला पहिल्यांदा बघायला मिळेल. हे पहा, तिरू नदीचं बॅरेजेस, ऑटोमॅटिक कोल्हापुरी धर्तीचं बॅरेजेस आणि त्याचं फाउंडेशन बघा किती खोलीवर आहे, कशा पद्धतीने यामध्ये भ्रष्टाचार झालाय. मुख्यमंत्री महोदय, मी आपणाला वारंवार सूचना केली की या ठिकाणी बोगस रिपेअरिंगच्या नावाखाली नवीन कोल्हापुरी धर्तीचे बॅरेजेस बनवण्यात आले आणि त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार होतोय. मी वारंवार सांगितलं मुख्यमंत्री महोदय मायबाप, परंतु तुम्ही त्यावर लक्ष दिलं नाही. शेवटी मला नाविलाजानं कोर्टात घालावं लागलं. औरंगाबाद हायकोर्टामध्ये, आताच संभाजीनगर हायकोर्टामध्ये ती केस दाखल केली. परंतु या बहादर आमदारांनी त्या तिरू बॅरेजेसचा बोगस भ्रष्टाचार बाहेर निघेल म्हणून त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी मॅनेज करून कोर्टात दाखल केलेलं प्रकरण विड्रॉल करायला लावलं. मायबाप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला मी सांगू इच्छितो की या उदगीर मतदारसंघामध्ये जर अशा पद्धतीनं भ्रष्टाचार झाला असेल, हे दाखवा रे जरा थोडस, हे स्ट्रक्चर बघा, मेन स्ट्रक्चरचा तिरू प्रकल्पामधला बॅरेजेसचा हा पाया आहे. ह्या पायाला तुम्ही बघा, उघडा उघडा उभा टाकलेला आहे पाया, खाली भरला सुद्धा नाही. अशा पद्धतीची फसवणूक करून तिरू नदीवरील भ्रष्टाचार कसा केलेला आहे. 136 कोटी रुपयाचा घोटाळा, एका एका बॅरेजला 22-22 कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी चुना लावून त्या ठिकाणी वारे माप लूट केलेली आहे. आज या तिरू नदीची अशी अवस्था झालेली आहे. म्हणून.